माजी रायगड जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, माजी नगराध्यक्ष, खोपोली नगर परिषद. माननीय श्री दत्तात्रयजी मसूरकर साहेब, आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, खोपोली शहर, युवक युवती व सर्व सेलचे पदाधिकारी.
कुमार दिसले आणि मोनिका दिसले यांच्याकडून आदिवासी बांधवांना बिरसा मुंडा आणि नाग्या महादू कातकरी यांच्या प्रतिमांची भेट. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष कुमार दिसले आणि बीड ग्रामपंचायतीच्या सदस्या मोनिका दिसले यांच्या पुढाकारातून आदिवासी समाजाला क्रांतिकारी बिरसा मुंडा आणि आदिवासी समाजाचे योद्धे नाग्या महादू कातकरी यांच्या प्रतिमा भेट देण्यात आल्या. आदिवासी दिनाचे औचित्य साधत कुमार दिसले यांनी राबवलेल्या या उपक्रमाचे कौतुक होत असून आदिवासी दिन उत्साहात साजरा करण्याचा संकल्प दिसले यांनी केलाय. जागतिक आदिवासी दिन 9 ऑगस्टला साजरा होतोय. आदिवासी समाजाला क्रांतिकारी बिरसा मुंडा आणि नाग्या महादू कातकरी यांचे स्मरण व्हावे, तरुण पिढीला या क्रांतिकारांचा इतिहास माहीत व्हावा या हेतूने राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष कुमार दिसले आणि बीड ग्रामपंचायतीच्या सदस्या मोनिका दिसले यांच्या पुढाकारातून कलोते पंचायत समिती विभागातील आदिवासी बांधवांना क्रांतिकारी बिरसा मुंडा आणि योद्धे नाग्या महादू कातकरी यांच्या प्रतिमा भेट देण्यात आल्या.
आदिवासी दिनाच्याच निमित्ताने आपण सगळेच आदिवासी समाज आपण एकत्र येतो. कुठल्याही वर्षभराच्या कुठल्याच कार्यक्रमात आदिवासी बांधव कधी एकत्र येत नसतात, परंतु आदिवासी दिनाचे औचित्य साधून सगळेच आदिवासी बांधव तो दिन साजरा करतात आणि मोठ्या उत्साहाने हा रायगड जिल्ह्यामध्ये आदिवासी दिन साजरा होतो. याचं कारण एकच की आपल्या रायगड जिल्ह्यामधून नाग्या महादू कातकरी ह्या वीर हुतात्मा आपल्या आदिवासी समाजामधून होऊन गेला. कारण की ज्यावेळेस चिरनेरसारखं जे सत्याग्रह ज्यावेळेस आपल्या महाराष्ट्रामध्ये व देशामध्ये झालं, तर त्यावेळेस नाग्या महादू कातकरीचं मोठं योगदान आज या रायगड जिल्ह्याला आपल्या आदिवासी बांधवांमधून त्याचं मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे ज्यावेळेस ब्रिटिश राजवट ज्यावेळेस होती आणि ब्रिटिशांच्या विरोधामध्ये ज्यावेळेस आपल्या देशाची लढा ज्यावेळेस चालू होता, त्यावेळेस बिरसा मुंडासारखा आपला आदिवासी बांधव हा आपल्यासाठी लढला आणि त्याच्यामुळे आज आदिवासी समाज मान वर करून ताट मानेने जगतोय. या सगळ्यांचीच आपल्याला आशीर्वाद होते, त्यामुळे आज आपण सगळेच इथे चांगल्या पद्धतीने आपण काम करतो आणि आज तुमचं एक आदिवासी बांधवांचं एक वेगळं स्थान या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये ह्या सगळ्यांच्या क्रांतीवीरांच्यामुळे आज इथे निर्माण झालेलं आहे.
खालापूर तालुक्यातील घोडिवलीवाडी येथे झालेल्या कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, जिल्हा उपाध्यक्ष शेखर पिंगळे, मतदारसंघाच्या अध्यक्षा सुरेखा खेडकर, युवक प्रदेश सचिव सचिन कर्णूक यांनी यावेळी कुमार दिसले यांच्या कामाचे कौतुक करत आदिवासी बांधवांना जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
जेव्हा पाऊस चालू झाला त्यावेळेला त्यांनी कुठलाही नाही विचार करता जाऊन त्यांनी छत्र्या आणून तुम्हाला त्या वाटप केल्या. आम्ही विचार केला कुमार एवढा खर्च कशासाठी करतो? तो बोलतो सर्व आदिवासी बांधवांना छत्र्या घेऊन जाणं शक्य नाही आहे, प्रत्येक शाळेतल्या मुलाला छत्री पाहिजे. मी छत्री तुमच्या पंचवर्षामध्ये फिरलो, जामून साईडला पाहिलं, तिकडे सुद्धा ठाकूरवाडीमध्ये छत्र्या पोहोचल्यात. म्हणजे कुमारनी प्रत्येक गावागावामध्ये, प्रत्येक ताई वाडीमध्ये छत्र्या पोहोचलेल्या आहेत. असा हेल्प करू कुमार, त्याचबरोबर त्याची मिसेस मोनिका, या दोघांचंही तुमच्यावरती विशेष प्रेम आहे. आणि त्या त्या ग्रामपंचायतमध्ये मागच्या वेळेला कुमारला तिथल्या आदिवासी बांधवांनी पाठिंबा दिला. आणि सांगतो कुमार, तू जो ग्रामपंचायत सदस्य किंवा तुझे जे कार्यकाल आहे ते या आदिवासी बांधवांमुळे तुझी कार्यकाल चालू आहे. आणि तुमचं पण एक विशेष असतं आदिवासी समाजाचं, तुम्ही ज्याच्या पाठी थांबता ते ठाम ताई त्याच्यावर थांबतात. मग तुम्ही कितीही पैशाचा आमिष दाखवा, किती काय, एकदा आदिवासी बांधवांनी तुम्हाला सांगितलं का मी तुमच्या पाठीत, का ते शेवटपर्यंत तुमच्या पाठी राहतात. हे खरं आहे.
माणसात आणण्याचा प्रयत्न केला. माझे आदिवासी बांधव जंगलात राहत असतील, खेड्यापाड्यात राहत असतील, वाड्या वस्त्यावर राहत असतील, पण माझ्या आदिवासी बांधवांच्या समस्या काय आहेत आणि माझ्या आदिवासी बांधवांना खऱ्या अर्थाने माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आहे हे दाखवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर बिरसा मुंडा आणि माधू कातकरी हे आपल्यातलेच आहेत. आणि माझी आदिवासी बांधवांना या कार्यक्रमानिमित्त खऱ्या अर्थाने कुमारजी दिसले आणि मोनिका दिसले यांचा पण हाच उद्देश आहे की ज्यांनी आपल्यासाठी काहीतरी केलेलं आहे त्यांच्यातून आपण काहीतरी घ्यावं आणि पुढच्या पिढीला काहीतरी नवीन संदेश द्यावा की आपली जी आज मुलं आहे ती मला वाटतं रोजगारीवर कामाला जात असतील, इकडं तिकडं काम करत असतील, जे शिक्षणापासून वंचित असतील त्यांनी शिक्षणात शिक्षण पहिलं घ्यावं, कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि माणूस माणूस आहे, तो कुठल्या समाजाचा आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे हा उद्देश नाहीये. पण तुमच्यातला जर एखादा आदिवासी मुलगा जर शिकला आणि चांगल्या पदावर गेला तर तुमची अजून प्रगती होऊ शकते.
सर्वांची नावं घेत नाही मी. आज तुम्हाला भेट देण्यासाठी आम्ही सगळे इथे आलो आहोत, कारण येत्या 9 तारखेला शनिवारी आदिवासी दिवस आहे आणि ज्या आदिवासी दिवस आपल्याला जो बघायला भेटला आहे ते आपले दैवत बिरसा मुंडा आणि महादू कातकरी यांच्या प्रत्येक घरामध्ये एक प्रेम असावी देवाची आपल्या, त्याची पूजा व्हावी याच्यासाठी हा उद्देश घेऊन कुमार गौरव दिसले आणि मोनिका दिसलेच्या माध्यमातून हे तुम्हाला हे प्रत्येकाच्या घरी घरी फ्रेम देणार आहे. याची तुम्हाला रोज पूजा करायची आहे. हे आपले दैवत आहेत. आज आपण जे आहोत तुम्ही आदिवासी ते यांच्यामुळे आहोत. याच्यासाठी तुम्हाला इथे आम्ही सगळ्यांना भेटायला आलो. आदिवासी दिवसाच्या सगळ्यांना शुभेच्छा.
100% क्रेडिट घेतलं तरी संकल्पना मोनिका तुझी आहे एवढं मात्र खरं आहे. हे कुमारने मला आवर्जून सांगितलं. त्या दोघांचं मला कौतुक करायचं आहे. जरा जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं या ठिकाणी अभिनंदन की जसं मागच्या एक 15 दिवसापूर्वी त्यांनी छत्री वाटपाचा कार्यक्रम घेतला तुमच्या सर्व आदिवासी बांधवांपर्यंत, त्या माध्यमातून आम्हा सर्व कार्यकर्त्यांना पोहोचायची संधी मिळाली आणि आम्ही तुमच्या सोबत पोहोचलो. शेवटी सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करताना कार्यकर्ता म्हणून त्याचं एक कर्तव्य फक्त त्याचं आद्य कर्तव्य असतं की तिथल्या समाजातील लोकांच्या प्रमुख गरजा काय आहेत त्या त्यामध्ये त्यांनी योजल्या पाहिजेत, त्या त्या ठिकाणी केल्या पाहिजेत. आणि हे काम करण्याचं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आमचे सारे नेते करत असतात. आजही या ठिकाणी बघितलं तर तालुक्यामध्ये प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा जिवंत दिसणारा पक्ष आहे. सतत काही ना काहीतरी छोट्या मोठ्या कार्यक्रमांमधून होतात. बाकीचे सगळे पक्ष फक्त निवडणुकापुरता जागे होतात, जिवंत होतात, पण तुमच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नेहमी या ठिकाणी कार्यरत आहे. आज आपण या ठिकाणी बघितलं की आजच्या या फ्रेमच्या माध्यमातून आपण बघतो की बिरसा मुंडा आणि महादू कातकरी या दोन हुतात्म्यांची आपल्याला या ठिकाणी आज ही फ्रेम आपल्या भिंतीवरती आज दिसणार आहे. त्याचं सारं श्रेय इथले या ठिकाणी आयोजकांना जात आहे. जशी कुमारजींनी सांगितलं की क्रांतीवीर महादू कातकरी पारनेर पनवेलच्या मधले त्यांचा आदर्श इतिहास तुमच्या डोळ्यासमोर असेल.
माजी सरपंच रोहिदास पिंगळे, खालापूरचे नगरसेवक राजेश पारठे, अमोल हडप, संजीवनी पिंगळे, अनिल पिंगळे, प्रकाश यादव, परशुराम सामरी, निलेश हडप, हयात कर्जीकर, निखिल देशमुख, सुभाष देशमुख, रोशन देशमुख यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.